नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आमदार प्रकाश आवाडे यांचे आश्वासन गेले हवेत. आमदार प्रकाश आवाडे यांनी ऑक्टोबर महिन्यात आनंदाची बातमी दिनांक 24 ऑक्टोबर 2023 रोजीपासून विजयादशमी दसऱ्याच्या मुहूर्तावर इचलकरंजी जनतेला मिळणार एक दिवस आड पाणी असे पत्रक काढले होते. त्यामुळे जनतेला असे वाटत होते की आता आमदार प्रकाशराव आवाडे यांच्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटला. पण एक दिवस आड पाणी काही थोडे दिवस इचलकरंजी जनतेला मिळाले. तेथून पुढे येरे माझ्या मागल्या म्हणीप्रमाणे 6-6 दिवस, 8-8 दिवस इचलकरंजीच्या जनतेला पाणी मिळत नाही. त्या कारणाने नागरिकातून असे बोलले जाते की आमदार प्रकाशराव आवाडे यांचे पत्रकामधून दिलेले आश्वासन हवेत गेले.
आमदार प्रकाश आवाडे याच्या पूर्वी म्हटलं होतं एक दिवस आड पाणी येणार आहे. खरं तसं थोडा दिवस आलं पाणी, त्याच्यानंतर पाणी यायचं बंद झाला. 8 दिवस आड पाणी द्यायला लागलं, ह्याचं काय करायचं? आम्ही कुठे न्याय मागायला जायचं? त्यांचे बोलणं, ते इलेक्शन आला तर काय वेगळंच बोलते, ते मीटिंगमध्ये आला ते काय वेगळं बोलते. खरं करताना काय करताय तिने? तसं त्यांनी नियोजन करायला पाहिजे. आम्ही न्याय मागायला कुठं जायचं, कुणाबरोबर बोलायचं?